आज भारतीय जनता पार्टी हवेली तालुका व लोणी काळभोर शहर यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित भव्य रोजगार प्रशिक्षण मेळाव्याचं उद्घाटन भाजप क्रीडा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष पैलवान संदीप अप्पा भोंडवे व MIT विद्यापीठाचे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे डीन श्री सुदर्शनजी सानप सर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष व जिल्हा नियोजन समिती सदस्य श्री प्रवीण नाना काळभोर, प्रदेश उपाध्यक्ष सहकार आघाडी श्री विकासदादा जगताप, पुणे जिल्हा सहकोषाध्यक्ष श्रीकांतजी कांचन, मेकॅनिकल कॉलेजचे प्राचार्य पवार सर, प्राध्यापक गावडे सर, स्किल इंडियाचे मानव सर, सौरभ सर, हवेली तालुका अध्यक्ष श्री गणेशजी चौधरी यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी थेऊर गावचे माजी उपसरपंच भरतजी कुंजीर, उरुळी कांचन शहराध्यक्ष श्री अमितजी कांचन, OBC सेलचे उपाध्यक्ष नितीनजी टिळेकर, उद्योजक गणेश शेठ कोतवाल, पुणे जिल्हा भाजप मान्य चिटणीस सुनीलजी गायकवाड, काळूरामजी कुरकुंडे, श्रीरंगजी लोखंडे, रयत क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष सूर्यकांतजी काळभोर, आनंदी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ संगीताताई काळभोर, सौ सविताताई वर्मा, राजेंद्रजी हजगुडे, विशालजी वेदपाठक, संकेत काळभोर, सोनू काळभोर, विराज चिले, अनिकेत दुगाने, किरण नायर, भरतजी पाठक यासह इतर अनेक मान्यवर व रोजगार प्रशिक्षणासाठी नाव नोंदवायला आलेले तरुण तरुणी उपस्थित होते. बदलत्या काळानुसार स्किल बेस्ड प्रशिक्षण रोजगार उपलब्धतेसाठी आवश्यक आहे व MIT संस्था गेल्या अनेक वर्षापासून रोजगार निर्मितीचं कार्य अविरतपणे करते, असं प्रतिपादन MIT college of इंजिनिअरिंगचे श्री सानप सर यांनी यावेळी बोलताना केलं. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात अनेक रोजगारांच्या संधी उपलब्ध होत आहेत व या संधी उपलब्ध करून देण्यासाठी MIT संस्था कटिबद्ध आहे, असे ते म्हणाले. देशात नरेंद्र मोदी सरकार आल्यापासून भारत जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झाली आहे. हे यश आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या दृढ निश्चय, कठोर परिश्रम, विकासाचा दृष्टिकोन यामुळे शक्य झालंय, असे श्री विकासजी जगताप म्हणाले. फक्त शिक्षण व डिग्री असून चालत नाही, तर स्किल असणं ही काळाची गरज आहे. म्हणूनच एकच डिग्री असलेले दोन वेगवेगळे लोक वेगवेगळे यश संपादन करू शकतात, असं श्री प्रवीण नाना काळभोर बोलताना म्हणाले. यावेळी श्री संदीप अप्पा भोंडवे यांनी या मेळाव्याला शुभेच्छा दिल्या. आभार भाजपा हवेली तालुका अध्यक्ष श्री गणेश चौधरी यांनी मानलेत, तर सूत्रसंचालन भाजप शहराध्यक्ष श्री कमलेश दत्तात्रय काळभोर यांनी केलं. मेळाव्यास पहिल्याच दिवशी साधारणतः 100 लोकांनी या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी नोंदणी केली. आपणासही या कार्यक्रमास नोंदणी करायची असल्यास आपण 8983429001 या क्रमांकावरती संपर्क करा किंवा खाली दिलेल्या लिंकवरती जाऊन गुगल फॉर्म भरा.